विद्यार्थी मित्रांनो, मागच्या पिरियडला आपण चलन विस्ताराची कारणं पाहिली आणि आता आपल्याला चलन विस्तार विरोधी सरकारने कोणकोणती धोरणं राबवलेली आहे याचा विचार करायचा आहे. कारण चलन विस्ताराचा किंवा किंमतवाढीचा परिणाम अर्थव्यवस्थेतील सर्व क्षेत्रावर विपरीत होत असतो. किंमतवाढ ही मर्यादित असणं योग्य असतं. साधारणपणे दोन टक्के किमती वाढणं हे गृहीत धरलं जातं, कारण उत्पादकांना उत्पादन वाढीसाठी थोडीफार किंमतवाढ ही आवश्यकच असते. जर किमती त्यापेक्षाही कमी वेगाने वाढल्या तर उत्पादकांना उत्पादन वाढीची प्रेरणा मिळत नाही आणि उत्पादन न वाढल्यामुळे रोजगारातही वाढ होत नाही आणि त्यामुळे बेरोजगारीची समस्याही अर्थव्यवस्थेत मोठ्या प्रमाणावर राहते. आणि म्हणून थोड्याफार प्रमाणात किमती वाढणं हे अपेक्षित आहे, आवश्यक आहे आणि त्यासाठी दोन टक्के किंमतवाढ ही गृहीत धरली जाते. पण दोन टक्केपेक्षा किमती मात्र जास्त वेगाने वाढायला नको. जर त्या मर्यादेच्या पलीकडे वाढू लागल्या तर अर्थव्यवस्थेतील सर्वच क्षेत्रावर त्याचे विपरीत परिणाम होतात आणि म्हणून सरकारकडून किमती आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले जातात. मागच्या पिरियडला आपण पाहिलं की एकोणीसशे छप्पन्नपासून भारतात किमती वेगाने वाढू लागलेल्या आहेत आणि सर्वच वस्तूंच्या किमती वेगाने वाढत आहे. तर ह्या किमतींवर नियंत्रण आणण्यासाठी सरकार जी धोरणं राबवते, ज्या उपाययोजना करते, त्याचा विचार आता आपल्याला करायचा आहे. तर त्यामध्ये सरकारकडून दोन प्रकारच्या उपाययोजना ह्या केल्या जात असतात. एक राज्यवित्तीय उपाययोजना आणि दुसरी चलनविषयक उपाययोजना. याचा अभ्यास एस टूच्या मागच्या वर्षीच्या पेपरला आपण केलेलाच आहे, परंतु जनरलच्या पेपरला याचा अभ्यास पुन्हा आलेला आहे. याला कारण म्हणजे जनरल विषय हा सर्वच विषयाचे विद्यार्थी घेत असतात. ज्यांचा अभ्यास स्पेशलच्या पिरियडला झालेला नाही त्यांनासुद्धा ही गोष्ट कळावी, हा विषय समजावा म्हणून विद्यापीठाने चलन विस्ताराच्या विरोधात सरकारने कोणकोणत्या उपाययोजना ह्या आखत असते हे टाकलेलं आहे. तर आता आपण सरकारकडून दोन प्रकारच्या उपाययोजना ह्या चलन विस्तार विरोधी आखल्या जात असतात. कारण तुम्हाला माहितीच आहे, चलन विस्तार दोन कारणांमुळे होतो. एस टूमध्ये आपण शिकलेलो आहोत. एक तर मागणीत वाढ होते आणि दुसरं कारण म्हणजे पुरवठ्यात घट होते. जर मागणीत वाढ होत असेल आणि पुरवठ्यात घट होत असेल तर याच्या विरोधी उपाययोजना केल्या तर आपोआपच किमती आटोक्यात आणता येतात. आता मागणीत वाढ होऊन जर किमती वाढत आहेत तर याचा अर्थ मागणी वाढणं हे किंमत वाढीचं कारण आहे आणि म्हणून मागणी कमी केली पाहिजे.
तसंच पुरवठा कमी झाल्यामुळे, पुरवठ्यात घट झाल्यामुळे किमती वाढत आहे. तर याचा अर्थ की पुरवठा हा आपण वाढवला पाहिजे. पुरवठा कमी असल्यामुळे किमती वाढत आहेत, म्हणून पुरवठा वाढवला पाहिजे आणि पुरवठ्यात वाढ केली तर आपोआपच किमती या कमी होतील. आणि म्हणून सरकारकडून किंवा शासनाकडून मागणीत घट करण्यासाठी आणि पुरवठ्यात वाढ करण्यासाठी उपाययोजना या आखल्या जात असतात. तर प्रथम आपण मागणीत घट करण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना आखल्या जातात याचा विचार करणार आहोत. तर किंमत वाढीचं प्रमुख कारण हे मागणीत घट होणे, सॉरी मागणीत वाढ होणे आणि पुरवठ्यात घट होणे हे असते. आणि म्हणून मागणीत घट करण्यासाठी सरकारकडून दोन प्रकारच्या उपाययोजना ह्या आखल्या जात असतात. त्यात पहिली उपाययोजना ही राज्यवित्तीय उपाययोजना आणि दुसरी म्हणजे चलनविषयक उपाययोजना. तर मागच्या वर्षी तुम्ही शिकला आहात, राज्यवित्तीय उपाययोजना ही मध्यवर्ती सरकारकडून किंवा केंद्र सरकारकडून आखली जात असते आणि तिची अंमलबजावणीसुद्धा केंद्र सरकारकडून केली जात असते. तर राज्यवित्तीय उपाययोजनांमध्ये केंद्र सरकार तीन प्रकारच्या साधनांचा वापर करत असते. त्यामध्ये कर, खर्च, कर्ज या तीन प्रकारच्या साधनांचा वापर करून सरकार मागणी कमी करत असते. तर लोकांची मागणी कमी करणं म्हणजेच लोकांची क्रयशक्ती किंवा खरेदी शक्ती कमी करणं होय. तर लोकांची क्रयशक्ती कमी करण्यासाठी सरकार मागणी कमी करण्यास मागणीत घट करण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यासाठी काही उपाययोजना अंमल अवलंबत असते. आता तुम्हाला मी सांगितलं आहे की कर, खर्च, कर्ज या साधनांचा अवलंब सरकारकडून केला जातो. त्यासाठी करांच्या दरामध्ये काही प्रकारच्या करांच्या दरामध्ये वाढ केले जातात, कारण अप्रत्यक्ष करांचे दर हे वस्तूंवर आकारले जातात आणि अप्रत्यक्ष करांच्या दरात वाढ केली तर किमती आणखी वेगाने वाढतील, म्हणून सरकार प्रत्यक्ष करांच्या दरात वाढ करते. प्रत्यक्ष कर हे ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांच्यावरतीच आकारले जात असतात आणि त्यामुळे ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांची मागणी कमी करणं शक्य होत असतं. त्याचप्रमाणे सरकार खर्च हा कमी करत असते, कारण सरकारने खर्च जास्त केला तर लोकांच्या हातात जास्त पैसा येतो, म्हणून सरकार खर्च कमी करण्याचं धोरण चलन विस्ताराच्या काळात राबवत असते आणि खर्च कमी करून सरकार लोकांच्या हातातील चलन कसं कमी होईल याचा विचार करत असते. त्याचप्रमाणे कर्ज ह्या तिसऱ्या साधनाचा वापरसुद्धा सरकारकडून केला जात असतो आणि त्यासाठी लोकांना सार्वजनिक कर्जरोखे हे विकले जातात. लोक सरकारचे कर्जरोखे खरेदी करतात आणि त्यामुळे लोकांकडील पैसा हा सरकारकडे जात असतो. अशा रीतीने कर, खर्च, कर्ज या तीन साधनांचा अवलंब लोकांची मागणी कमी करण्यासाठी म्हणजेच चलन विस्तारावर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारकडून केला जात असतो. जर सरकारने अजूनपर्यंत काय उपाययोजना चलनविस्तार आटोक्यात आणण्यासाठी केलेल्या आहेत याचा विचार केला तर आपल्याला असं लक्षात येतं आहे की जादा महागाई भत्त्यापैकी एक्कावन्न टक्के भत्त्यावरती सरकारने स्थगिती बसवलेली आहे. उच्च उत्पन्न गटातील लोकांसाठी सवलतीची बचत योजना लागू केलेली आहे. सवलतीची बचत योजना याचा अर्थ करांमध्ये सवलत मिळवण्यासाठी बचतीची योजना ही सरकारने लागू केलेली आहे. जर फिक्समध्ये पैसे जर आपण गुंतवले तर आपल्याला टॅक्स हा कमी लागत असतो आणि अशा रीतीने टॅक्स वाचवण्यासाठी फिक्स डिपॉझिटची स्कीम ही शासनामार्फत राबवली जाते. तसेच सरकारने मजुरी दरातील सर्व वाढ ही एक वर्षासाठी थांबवली होती. भागभांडवलावर देण्यात येणाऱ्या डिव्हिडंडवर काही निर्बंध घालण्यात आले होते आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये जादा नोकर भरती ही तात्पुरती थांबवली होती. आजसुद्धा जर विचार विचार केला तर सुरुवातीला प्रोबेशनरी पिरियडवरती, कॉन्ट्रॅक्ट बेसिकवरती कमी वेतनावर लोकांकडून लोकांना कमी वेतन दिलं जातं आणि त्यांच्याकडून काम करून घेतलं जातं. प्रोबेशनरी पिरियड संपला की मात्र मग त्यांना नियमानुसार जे वेतन आहे ते दिलं जातं. पण त्यापूर्वी कॉन्ट्रॅक्ट बेसिकवरती लोकांची नेमणूक ही शासकीय, निमशासकीय कार्यालयांमध्ये होत असते. तर यावर्षीचा जर कोरोनाचा प्रश्न विचारात घेतला तर सरकारने आमचा एक महिन्याचा पगार हा उशिरा दिला होता. तसेच एक महिन्याचा पगार हा पन्नास टक्क्याने दिलेला आहे. अजूनसुद्धा तो मिळालेला नाही, पण मिळेल, हळूहळू तो मिळेल. आणि सरकारला कोरोनाच्यावर मात करण्यासाठी किंवा कोरोना रुग्णांवर खर्च करता यावा म्हणून पैशाची गरज होती, म्हणून सरकारने आमचे दोन दोन दिवसाचे पगार हे कापलेले होते. तर सरकार अशा रीतीने सुद्धा काही वेळेला गरज पडली तर वेतनामध्ये कपात करू शकते. <coughs> पुढचा मुद्दा आहे चलनविषयक उपाययोजना. तर राज्य वित्तीय उपाययोजनांची आखणी आणि अंमलबजावणी ही केंद्र सरकारकडून किंवा मध्यवर्ती सरकारकडून केली जात असते.
पण चलनविषयक उपाययोजनांची अंमलबजावणी ही रिझर्व्ह बँकेकडून केली जाते. या दोघं मुद्द्यांचा विचार आपण एस टूच्या पिरियडला केलेलाच आहे. तर देशातील परिस्थिती पाहून रिझर्व्ह बँक चलनविषयक धोरणाची आखणी आणि अंमलबजावणी करत असते आणि त्यासाठी संख्यात्मक आणि गुणात्मक साधनांचा वापर हा करत असते. संख्यात्मक साधनांमध्ये व्याजदर, कर्जरोख्यांची खरेदी विक्री, राखीव निधीचे प्रमाणात बदल करणे या तीन साधनांचा वापर संख्यात्मक साधनांमध्ये केला जातो. तर गुणात्मक साधनांमध्ये व्याज गुणात्मक साधनांमध्ये नैतिक समजावणी, प्रत्यक्ष कारवाई, प्रसिद्धी, हप्तेबंदी योजनांवरती नियंत्रण, साठेबाजीवरती नियंत्रण अशा मार्गाचा अवलंब हा केला जात असतो. तर अशा रीतीने रिझर्व्ह बँक चलनविषयक योजनांची आखणी व अंमलबजावणी करत असते आणि त्यासाठी संख्यात्मक आणि गुणात्मक साधनांचा वापर करत असते. तर अजूनपर्यंत रिझर्व्ह बँकेने चलन विस्तार आटोक्यात आणण्यासाठी किंवा किमतीवर नियंत्रण प्रस्थापित करण्यासाठी काय काय केलं आहे याचा विचार आता आपण करूया. त्यामध्ये लोकांकडून केली जाणारी मागणी कमी करण्यासाठी रिझर्व्ह बँकेने व्याजदरात वाढ केली आहे. लोकांची मागणी कमी क होण्या व्हावी म्हणून व्याजदरात वाढ केली. रिझर्व्ह बँक ज्या दराने व्यापारी बँकांना कर्ज देते त्या व्याजदरात वाढ केली. हेतू असा की रिझर्व्ह बँकेने व्याजदर वाढवले की व्यापारी बँकासुद्धा व्याजदर वाढवतील आणि व्यापारी बँकांनी व्याजदर वाढवल्यामुळे लोक कमी प्रमाणावर कर्ज घेतील आणि लोकांच्या हातात पैसा कमी आल्यामुळे आपोआपच त्यांची मागणीही कमी होईल. तर चलनविस्तार कमी होण्यासाठी अशा रीतीने रिझर्व्ह बँकेने व्यापारी बँकांना ज्या दराने कर्ज देते त्या कर्जदरामध्ये म्हणजेच व्याजदरात वाढ केली आणि रिझर्व्ह बँकेने व्याजदर वाढवल्यामुळे व्यापारी बँकांनीही व्याजदर वाढवले आणि व्यापारी बँकांनी व्याजदर वाढवल्यामुळे लोकांनी कर्ज कमी प्रमाणावर घेतलं आणि त्यामुळे कुठेतरी लोकांच्या हातात पैसा कमी होऊन त्यांची मागणी कमी व्हायला मदत झालेली आहे. एकोणीसशे त्र्याहत्तरपासून अशा रीतीने ह्या उपाययोजना अंमलात आणल्या होत्या की व्याजदर वाढवायचे, लोकांच्या हातात चलन कमी यावं यावं लोकांनी कर्ज कमी यावं घ्यावं म्हणून व्याजदरात वाढ करायची, असं धोरण एकोणीसशे त्र्याहत्तरपासून रिझर्व्ह बँकेने राबवायला सुरुवात केली होती. तर जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये व्याजदर हा सात टक्क्यावरून नऊ टक्क्यावर करण्यात आला. एकदम चौऱ्याहत्तरमध्ये व्याजदरामध्ये दोन टक्क्याने वाढ केलेली आहे. सात टक्क्यावरून तो नऊ टक्के करण्यात आला.
त्याचप्रमाणे व्यापारी बँका आपल्या ग्राहकांना ज्या व्याजदराने कर्ज पुरवतात त्यातसुद्धा वाढ झाली आणि याचा परिणाम म्हणून किमती काही काळ कमी झाल्या. तर अशा रीतीने रिझर्व्ह बँकेने जुलै चौऱ्याहत्तरमध्ये व्याजदर हा सात टक्केवरून नऊ टक्के केला होता आणि याचा परिणाम असा झाला की व्यापारी बँकांनी सुद्धा आपला व्याजदर वाढवला आणि लोकांच्या हातात पैसा त्यामुळे कमी आला, लोकांनी कर्ज कमी घेतलं, मागणी कमी के केली आणि तात्पुरती त्यामुळे मागणी कमी झाल्यामुळे किंमत पातळीसुद्धा कमी झाली. परंतु बऱ्याच वेळेला कसं होतं, इकडे रिझर्व्ह बँक असं धोरण राबवत असते की व्याजदर वाढवायचे आणि लोकांच्या हातातील चलन हे कमी करायचं, पण त्याच वेळेला शासनाकडून विरोधी धोरणही राबवलं जातं आणि त्यामुळे रिझर्व्ह बँकेचं जे चलनविषयक धोरण आहे ते फसण्याची शक्यतासुद्धा असते. तर रिझर्व्ह बँकेचं धोरण अशा रीतीने फसतं की रिझर्व्ह बँक ज्या वेळेला चलनाचं प्रमाण कमी करण्याचा प्रयत्न करते आहे त्याच वेळेला शासकीय खर्चातील वाढीमुळे अनेक वेळा सरकार तुटीचा अर्थभरणा करते आणि या तुटीच्या अर्थभरणामुळे सुद्धा किंमत पातळीत वाढ होते, कारण सरकारला जास्तीचा खर्च भागवण्यासाठी तुटीचा अर्थभरणा करावा लागतो, कारण उत्पन्नाच्या स्रोताला सुद्धा मर्यादा असते. त्यामुळे सरकार उत्पन्नापेक्षा खर्च जास्त झाला आणि इतर स्रोतांना मर्यादा आली तर तुटीचा अर्थभरणा करते, पण या तुटीच्या अर्थभरणामुळे किंमत पातळीत वाढ होत जाते आणि किंमत पातळी वाढण्यासाठी तुटीचा अर्थभरणा हे एक महत्त्वाचं कारण जबाबदार असतं. तसेच अन्नधान्य, कापूस, तेलबिया, साखर, कापड इत्यादी वस्तूंच्या तारणावर देण्यात येणाऱ्या कर्जाच्या सीमेवर सुद्धा रिझर्व्ह बँकेने मर्यादा घातल्या होत्या. तारण रकमेपेक्षा कर्ज कमी द्यावयाचे असे ठरवले होते आणि त्याप्रमाणे राखीव निधीच्या प्रमाणात सुद्धा वाढ करण्यात आली. तर व्यापारी बँका रिझर्व्ह बँकेकडे ठेवत असलेल्या रोख राखीव निधीच्या प्रमाणात जुलै एकोणनव्वदमध्ये पंधरा टक्केपर्यंत वाढ करण्यात आली. तसेच एस एल आरमध्ये म्हणजेच संविधानिक रोखता गुणोत्तरात एकोणीसशे नव्वदमध्ये अडोतीस पॉईंट पाच टक्केपर्यंत वाढ करण्यात आली. तर अशा रीतीने रिझर्व्ह बँकेने राखीव निधीच्या प्रमाणातसुद्धा वाढ करून मागणीत घट करण्याचा किंवा चलन विस्तारावर आळा बसवण्याचा प्रयत्न केल्याचं आपल्याला दिसून येतं. कारण राखीव निधीच्या प्रमाणात वाढ केली तर त्या प्रमाणात रिझर्व्ह बँक ही व्यापारी बँकांना कमी प्रमाणावर कर्ज देते आणि व्यापारी बँकांनासुद्धा त्यामुळे राखीव निधी जास्त ठेवावा लागत असल्यामुळे लोकांना कमी प्रमाणावर कर्ज द्यावं लागतं आणि लोकांच्या हातात कमी पैसा येऊन ते मागणी कमी करत असतात. आणि अशा प्रकारे राखीव निधीच्या प्रमाणात बदल करूनसुद्धा रिझर्व्ह बँकेने लोकांची मागणी कमी करण्याचा प्रयत्न केल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामध्ये जुलै एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये रोख राखीव निधीच्या प्रमाणात म्हणजे सी आर आरमध्ये पंधरा टक्केपर्यंत वाढ करण्यात आली आणि एस एल आरमध्ये म्हणजे संविधानिक रोखता गुणोत्तरात एकोणीसशे नव्वदमध्ये अडोतीस पॉईंट पाच टक्क्यापर्यंत वाढ करण्यात आली. डॉक्टर उर्जित पटेल समितीच्या शिफारशीनुसार रिझर्व्ह बँक चलनविषयक धोरण ठरवताना ग्राहक किंमत निर्देशांक हा विचारात घेते. चौदा पंधरामध्ये रिझर्व्ह बँकेने repo rate, C R R, S L R यात घट केली. रेपो रेट आठ टक्क्यावरून सात पॉईंट पंच्याहत्तर करण्यात आला, तर रिव्हर्स रेपो रेट हा सात टक्केवरून सहा पॉईंट पंच्याहत्तर टक्के करण्यात आला. आता बँक दर नऊ टक्केवरून आठ पॉईंट पंच्याहत्तर टक्के करण्यात आला. तर अशा रीतीने व्याजदरात घट याकरता केली की व्याजदरात घट केल्यामुळे लोक गुंतवणूक ही जास्त करतील आणि त्यासाठी व्याजदरात घट करण्याचं धोरणसुद्धा राबवण्यात आलेलं आहे. म्हणजे खर्च कमी करून गुंतवणूक ते वाढवतील आणि गुंतवणुकीतील वाढीमुळे उत्पादनात आणि रोजगारात वाढ होईल अशी अपेक्षा रिझर्व्ह बँकेची होती. अशा रीतीने रिझर्व्ह बँकेने चलनविषयक धोरणाची आखणी आणि अंमलबजावणी करून मागणीत घट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि केंद्र सरकारने राज्य वित्तीय उपाययोजनांची आखणी आणि अंमलबजावणी करून चल मागणीत घट करण्याचा प्रयत्न केलेला आहे.